तुम्ही स्वतः देखील दक्षिण मुंबईमधनं निवडणूक लढवत होता, दोनदा खासदार आहात, तिसऱ्यांदा आता तुमच्या विजयाची उत्सुकता तुम्हाला वाटते का आणि तुम काय विश्वास आहे तुमच्यामध्ये?
मला विश्वास आहे, विश्वास आदरणीय उद्धवजींच्या कर्तृत्वावर आहे, विश्वास सर्वसामान्य मतदारांचा आदरणीय उद्धवजींवर असलेल्या विश्वासावर विश्वास आहे. आणि जो काही थोडासा माझं गुडविल, मी जे काही थोडं काम केलं त्या कामामध्ये माझा जो कनेक्ट होता लोकांशी त्याच्यावर विश्वास आहे. आणि निश्चितपणे ज्या पद्धतीनं आदरणीय उद्धवजी उभे राहिलेत, रॉक ऑफ जिब्राल्टर असं एक मस्त म्हण आहे, शब्द आहे त्या इंग्रजीमध्ये, ते ज्या पद्धतीने हा सह्याद्री उभा राहिला हिमालयाला आव्हान देणार, ते पाहता सारा महाराष्ट्र त्यांच्या सोबत आहे.
तुमचे मित्र बंडू जाधव देखील म्हणतात की खरं तर man of the series Uddhav Thackeray ठरतील.
शंभर टक्के मॅन ऑफ the सिरीजच आहेत ते. परफेक्ट उपमा त्यांनी दिली बंडू जाधवांनी. तेच खरे मॅन ऑफ the. त्यांच्या भोवती संबंध निवडणूक फिरली, महाराष्ट्रात नाही देशात सुद्धा फिरली बरं का. त्याचं कारण असं आहे की देशाचे आदरणीय पंतप्रधान ते भोपाळमध्येही त्यांचं नाव घेतात, ओरिसातही त्यांचं नाव घेतात, म्हणजे देशभर महाराष्ट्राच्या निवडणुकीत उद्धवजींना जे काही समोर आलं लोकांच्या, ते अनुभवलं लोकांनी, त्याबद्दल ती त्यांच्याबद्दलचा आदर आणि त्यांच्यावर झालेल्या कार ज्या अन्यायाबद्दलची चीड असं दोन्ही होतं. पण त्यांचं नेतृत्व ज्या पद्धतीने झळाळलं आत्ता, त्यांनी आव्हान दिलं, त्यातलं जे वाक्य होतं अब की बार भाजपा तडीपार, ते अखंड देशात गाजलं आणि मग अखंड देशात उद्धवजींचं नाव आहे. त्या त्या
किती किती जागा जिंकण्याचा विश्वास आहे ठाकरे गटाला? एकवीस जागा लढल्यात.
आम्ही अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जागा जिंकायचा, मी एकवीसचा विचार नाही करत, आम्ही आघाडीचा विचार करतो.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. हे होते माजी खासदार आणि Arvind Sawant जे ठाकरे गटाचे नेते आहेत. त्यांनी सांगितलं की विजयाचा विश्वास नक्कीच आहे आणि उद्धव ठाकरे हे मॅन ऑफ the series आहेत, कारण की ज्या पद्धतीने मोदींना आव्हान देणारं एक देशभरातलं एक मोठं नेतृत्व म्हणून उद्धव ठाकरेंकडे पाहिलं जात आहे. सातत्याने मोदी देखील उद्धव ठाकरेंवरती बोलतात, त्यामुळे या संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय जो आहे तो निश्चित होईल असा विश्वास जो आहे तो Arvind Sawant यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केला. व्हिडिओ जर्नलिस्ट मिलिंद अक्षय मंकाणी, टीव्ही नाईन मराठी.